हाय मामानो मावशांनो, शिवण्याचा चाललाय अभ्यास. आता शिवण्या काय अभ्यास करते?
सरांनी सांगितलंय.
काय सांगितलंय?
32 पान नंबर लेखन आणि भागाकार 5.
होय. मामांनो मावशांनो, झालं का सगळ्यांचं जेवण? आमचं तर नाही झालं. मम्मी करते भाकरी आणि किरण दीदीचं चाललंय लसूण सोलायचं काम. शिवण्याचा चाललाय इथं अभ्यास. माझा काय नाही झाला अजून का अभ्यास. मम्मीला हाताखाली करू लागत होते, मग आले इकडं शिवण्यापाशी. कालवण करायचं चाललंय किरण दीदीचं. कशाचं कालवण करती?
भोपळा.
मिरच्या ही काढून ठेवलंय.
केलं का नाही ग लसूण ती हिरवी मिरची आणि जिरी बारीक?
केलंय ना.
आण माझ्याकडे चल म्हणा. आणि तेलाची किटली घेऊन ये येताना आणि एक परात.
हम्म.
भाकरच मोडली टोम्याला केलेली. परात आण ग एक भाकरी ठेवायला.
हम्म. टोमॅटो चाललंय हिंडाय फिरायचं काम. काय आणू मम्मी?
बेसन पीठ घे तिथलं.
हे तर ठेवते.
बेसन पोळ्या करते आज भावा बहिणीने. बेसन पोळ्याच खाऊ वाटलं.
आण बरं ती तिने ही केलेलं.
काय?
बारीक केलेलं लसूण, जिरीन हिरवी मिरची केली ना बारीक.
हिरवी मिरची काय माहित केली का नाही, पण लसूण सोललं तिने.
बारीक केलेलं असतं ते ये ना घेऊन, तेलाची किटली आणतं बरं जा. मग ती
जाते मामांना मावशींना आणाय. नाही अजून केलं वाटतं बारीक. अगं तसंच आहे. मामांना मावशांना नेते किटली.
थांब, सगळंच नेलं मी कसं बारीक करू?
थांब. धर.
झालं का बारीक?
करते.
बघ बरं झालं असलं बारीक तर ये घेऊन. ये चल लवकर, माझं लय डोकं दुखायला लागलंय.
आली.
दुखणे महाग लागले ती एक झालं की एक. नको नको वाटायला लागलंय जीवालाच आता.
काय झालंय काय नाही बाबा, परत पोळ्याचा बाजार आला. नुसता काय म्हणलं थांबले नाही पहिलं तू गेली, तू थांबली नाही. म्हणलं दवाखान्यात.
मिक्सरचं भांडं दे.
आ
ते दोन चांगलं बारीक करा.
नाही का? शिवना का ग?
काय नाही.
पोळी तुटती काय पोळी?
हम्म?
बेसनाची पोळी तुटती काय म्हणलं?
तसं नको म्हणू मम्मी, तसं नको म्हणू.
घरातले जेवायला.
ते बेसनाची पोळी. मम्मी, तुला एक सांगायची.
सांग ना.
जर म्हणलं ना बेसनाची पोळी तुटन, तर नाही तुटणार.
हा, उलट होता.
आणि जर म्हणलं ना नाही तुटायचं, तर तुटणार. त्या दिवशी मी आहे ना मामांची येणार होते, आपण किती वाट बघत होतो, आले का?
हम्म
मग तसं होतं, उलट होत.
हम्म, बरोबर. शिवण्याला सगळं माहिती आहे कसं कसं होतं ते. लई झालं
अगं आमच्या सरांनी गुन्हा, मम्मी, आज आमच्या सरांनी आहे ना गुणाकार सांगितला.
खाल्लेल्या बेसनाच्या पोळ्या. हम्म.
मी म्हणलं त्या आमच्या वर्गातल्या पोरीला मी जाणार आहे, तर कस काय काय ना मी होते पुढं, तीच झाली कस काय पुढं.
हम्म.
बरे बरे बरे.
खोकला येतोय मला.
तर आज हाय मस्त असा बेसन पोळीचा बेत.
मम्मी.
बाजरीची भाकर तुटली आता, आता तुटली.
<laughs> नाही तुटली.
अयो तुटली ग आपलं.
उलटच झालं.
आय, उलट झालं, नाही तुटणार तर तुटली कशाला म्हणायचं ग?
बरं जाऊन द्या बाया, तुटली.
बास.
अयो मिरुग बसलाय मिरुग.
काय नाही करत.
<laughs> अयो पुढं आला शिवण्याच्या.
काय ग अपूर्वा, अपूर्वा काढ. ए काढ ना.
अगं मला भ्याव वाटतंय त्याच.
अगं काढ ना. अगं काढ ना बावळाटा.
अगं मला भ्याव वाटतंय.
इकडे.
लय भ्याव वाटतंय. शिवण्या तर रडायलाच नाही.
तिला जॅम खाऊन बसत ना त्याच्यामुळं.
लय टोचत अगं मम्मी, लय टोचत.
हा तवर कर आपली माझी इकडे बेसन पोळी. तिच्या मी अंगावला मिरू काढूस तर. जा बाहेर. जर टोम्याला भाकर टाक, टोम्याला भाकरी केलेली.
माझ्या बी मम्मी हो, माझ्या बी अंगावर बसलेला ना ग, डोक्यावर का कुठं, मला लय भीव वाटत होत.
हा द्यायचं ती भाकर इकडे टाका, अलीकडे पटाकणार इथं ठेव. ती चूल होती ना आपली केलेली चूल, तिथं शिमेटचा कोबा तिथं तिथं टाक खाईल ते.
त्याला तेल लय लागतं का ग?
आपल्या साध्या तव्या असल्यामुळे तसल्या तव्याला नाही लागत, डांबराचा तवा त्यांचा
डांबराचा.
ते तसला काळा तवा.
वेगळाच असतो का तो?
मला आहे ना तुला बोलायला आहे ना ही नाही, ही माझं दुखतंय, त्याच्यामुळे मी तुला काय सांगू शकत नाही. जरी तेल घेऊन जा घरात, कालवणात टाका दे जा, राहिलं म्हणजे तसंच राहील, परत टाकून द्याचाल. तुम्हाला नाही लिमिट आणायचंय मला घरात, जा.